तर आज सुष्मिता ताईंनी भिशी आणि किटी पार्टीचा 30 जणींचा ग्रुप बनवलेला होता. त्याचं नाव होतं प्रिटी वुमन्स ग्रुप. आणि आज आमचा पहिला भिशीचा कार्यक्रम होता, म्हणजे फर्स्ट कार्यक्रम होता आजचा. तर आजचा पूर्ण जो ब्लॉग आहे तो पूर्ण आमच्या भिशीचा कार्यक्रम कसा पार पडला, आम्ही काय काय एन्जॉय केलेला आहे, कसं सगळं एंटरटेन केलेलं आहे, भिशीचा नंबर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, गेम्स वगैरे हे जे सगळं होतं, तर ह्या आजच्या ज्या ब्लॉगमध्ये आहे ना ते कंटिन्युअसली हे सगळं आहे. तर प्लीज ब्लॉग एन्जॉय करा, कारण की आम्ही सगळ्या प्रिटी वुमन्सनी खूप एन्जॉय केलेला आहे. तो ब्लॉग कंटिन्यू करा.
ज्योती वडाकर हिचं आपल्या प्रिटी वुमन ग्रुपमध्ये आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया.
तुझी ओळख करून दे ना आधी.
हो ना, आधी
हे सगळं ऑर्गनाईज ज्यांनी केलं त्यांनी आधी ओळख करायला हवी. बरोबर आहे की नाही? आणि आम्ही सगळे तुला सपोर्ट करायला मागू. मैत्रिणी सगळ्या मैत्रिणीच आहे, पण एक सगळ्यांना एकमेकीची नावं माहिती नसतात ना, म्हणून आधी आपण नावं ऐकून घेऊ सगळ्यांची. आणि कोण काय करतं ते पण सांगा, की म्हणजे आपल्या याच्यातच जेणेकरून आपण तिच्याकडे जाऊन आपल्या जी सुविधा पटकन अवेलेबल होईल.
म्हणजे कोणी ब्लाऊज शिवत असेल, कोणी मेस चालवत असेल, म्हणजे आपणच आपल्या महिलांना ओळख.
नमस्कार मैत्रिणींनो, मी सुष्मिता राजेश डांगरे. मी मिसेस नाशिक 2018 आणि मी 2008पासून महिला बचत गटांवर काम करत असते आणि मी भारतीय जनता पार्टीची द्वारका मंडल उपाध्यक्ष, ग्राहक हक्क मंच जिल्हा अध्यक्ष आहे आणि नैसर्गिक पर्यावरण समितीवर मी तालुका अध्यक्ष म्हणून काम करते आणि विजय फाउंडेशन या संस्थेअंतर्गत मी आपलं सामाजिक काम करत असते. आणि आता तुम्हा सगळ्यांना घेऊन एक मस्ती मजा असा एक ग्रुप बनवून आणि त्यातून आपण एक सामाजिक कार्य म्हणा किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्री असते ना, ती कुठेतरी मनातून खचून गेलेली असते घरात काम करत असताना, तर मग ती इथे येऊन ती व्यक्त झाली पाहिजे, तिला एक सॉफ्ट कॉर्नर मिळाला पाहिजे इथे येऊन तिचं मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी हा प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून दिला आहे. आणि म्हणजे तुमचा व्यावहारिक ज्ञान वाढावं किंवा तुमच्या मानसिक क्षमता वाढावी म्हणून आपण हा ग्रुप आज इथे तयार केला आहे आणि नक्कीच यातून सगळ्यांना फायदा होईल असं मला वाटतं. Thank you.
नमस्कार सगळ्यांना. माझा आवाज असा पण येईल ना, माईकची गरज नाही ना? नमस्कार सगळ्यांना. मी अर्चना संदीप इंदोरकर, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अध्यक्ष, नवीन नाशिक. मी महिलांसाठीच काम केलेलं आतापर्यंत. माझी पण श्री योगायोग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नाव आणि सुस्मिताला पण माहिती आहे, आम्ही आतापर्यंत सोबतच काम केलेलं आहे. त्या संस्थेमार्फत पण मी महिला सक्षमीकरणाचंच काम केलेलं आहे आतापर्यंत. आणि आता आपण टेलरिंग आणि पार्लरचे पण क्लासेस चालू करणार आहोत. तर ज्यांना कोणाला करायचे असतील तर तुमच्या तुमच्या एरियात तुम्ही स्वतः राबवा आणि एखादी टीचर आपण ऑर्गनाईज करू त्या ठिकाणी. तर अशी पण काही इच्छा असेल, अजून पुष्कळ आहे. आणि त्याच्यानंतर मी सुस्मिताला म्हणेल की आपण जसं काय म्हणता येईल त्याला, काय स्टॉल, सगळ्या जणी मिळून एकत्र मिळून आपण स्टॉल पण लावू की तुम्ही काय काय करत असाल. तर आपण हा दिवाळीच्या आसपास हा उपक्रम आपण राबवू. हां, हॉल घेऊ किंवा असं बघूया त्या मिनिटाला काय करते. म्हणजे खूप आहे डोक्यामध्ये, पण आता खूप जणींची नावं वगैरे विचारायची आपल्याला, म्हणून मी जास्त बोलत नाही.
मी सौ जयश्री मदन धारणकर. मी पण भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाची सरचिटणीस म्हणून काम करते आणि जिव्हेश्वर सेवा महिला मंडळाची उपाध्यक्ष आहे आणि जिव्हेश्वर जिल्ह्यावर मी महिला संघटनमध्ये काम करते.
घरी आली आणि जेवण वगैरे काहीच न करता पहिले पाठ टेकली, कारण मला माहिती हिच्याकडे 3 वाजता जायचं आहे. रश्मी बांदेकरचा फोन आला 2:30-5ला, झाली की तयारी तुझी, चल निघायचं आहे. म्हटलं थांब बाई, थोडंसं 10 मिनटं उशिरा जाऊ, पण मला थोडंसं पाठ टेकू दे. तर खरेदी केली आम्ही. हिवाळी गावामध्ये जे स्कूल आहे, ज्या अनाथ मुलांची शाळा आहे, त्यांच्यासाठी आम्ही आज 14,700चा लॅपटॉप आम्ही खरेदी केला आहे आणि तो तिथे जाऊन आम्ही आज त्यांना देणार आहोत.
चला नेक्स्ट कोण आहे पटकन?
मी आतापर्यंत औरंगाबादला होती, पण आता माझी बहीण आहे. ॲक्च्युली मला खूप सर्दी झाली आहे, खोकला झाला आहे, त्याच्यामुळे आवाज थोडा कमी येऊ लागला. तर मी औरंगाबादला होते गेले 17 वर्ष. मी राहायला इंदिरानगरचीच आहे, माझं माहेर इथलंच आहे. शिक्षण माझं KTHM कॉलेजलाच झालं आहे. पण आता मला माझ्या बहिणी थ्रू तुमचा सगळ्यांचा, म्हणजे तुमच्या सगळ्यांशी नव्याने ओळख होईल. इथे माझ्या अजून नवीन छान मैत्रिणी होतील मला. आणि मी ॲज अ प्रोफेशन वाईज ब्युटिशियन आहे, 16 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. औरंगाबादला माझं पार्लर होतं. तर मी मुलांच्या शिक्षणाच्या हिशोबाने इथे आता पुन्हा नाशिकला शिफ्ट झाली आहे. तर मला अशी अपेक्षा आहे तुमच्या सगळ्यांकडनं की तुम्ही मला तुमच्यामधलंच एक समजून तुमच्यातलंच एक मैत्रीण, नवीन मैत्रीण असं म्हणून स्वीकारावं.
मधुकर देवरे. मी मेकअप आर्टिस्ट आहे. मी राहायला पाथर्डी फाटा हॉटेल एक्सप्रेस इनच्या बॅक साईडला राहते. आमचं दुकान आहे पवननगरला, जय गुरुदेव इलेक्ट्रिकल म्हणून. तिथे मी बिलिंग सेक्शन सांभाळते. आम्ही नाशिक जिल्ह्याचे डिस्ट्रीब्युटर आहेत 3 कंपन्यांचे. मग ते पण बघते मी आणि मेकअप वगैरे करते. बस, अजून काय ओळख करून देऊ? <laughs> आणि आर्ट्स ऑफ लिव्हिंगमध्ये माझे आर्ट्स ऑफ लिव्हिंगमध्ये जोडलेली मी गेल्या 18 वर्षापासून, म्हणजे लग्न झाल्यापासून मी ॲडव्हान्स पण झालेलं आहे आणि बेसिक पण टीचर पण झालेली मी बालसंस्कार केंद्राची. अजून काय ओळख?
दर्शनाबद्दल एक सांगते मी तुम्हाला. दर्शना आणि मी आपला नाशिकमध्ये सगळ्यात मोठा घुमर डान्स झाला होता ना, त्यात आम्ही भेटलो, तिथे आमची मैत्री झालेली. म्हणजे इथे पण आता तुम्ही नक्कीच कोणीतरी बेस्ट फ्रेंड व्हाल एकमेकींचे, अशी मी आशा करते.
नमस्कार, मी स्मिता राजेंद्र बोंबे. मी इथेच राहते सुस्मिताच्या घराजवळ. हिची माझी 2 वर्षापासून म्हणजे भिशीमध्ये, दुसऱ्या भिशीमध्ये होती ओळख, पण अगदी जवळ आम्ही गेल्या वर्षीपासून जास्त क्लोज आहोत. तर त्यामुळे आमचं खूप दिवसाचं चाललं होतं की हे चालू करायचं आहे. हो, त्यामुळे आत्ता या वर्षी तो योग आलाय आणि या महिन्यात आलाय. दर महिन्यात आम्ही विचार करतो करायचं करायचं, पण ते होत नव्हतं. आम्ही LIC agent आहे आणि माझा हिरकणी ग्रुप आहे, ज्याच्या थ्रू आम्ही बारसं, डोहाळे जेवण, मंगळागौर हे खेळ खेळत असतो. तुम्हाला कोणाला नक्कीच कोणाला आवड असेल तर नक्कीच आमच्या ग्रुपला इन्व्हाइट करा, म्हणजे आम्ही आमची कला दाखवू शकतो.
तुमचा आता कुठे कार्यक्रम असेल ना तेव्हा सगळ्यांना बोलवते कार्यक्रम.
हो हो.
हॅलो हॅलो, येतोय ना आवाज? सर्वात आधी सर्वांना नमस्कार. मी अर्चना महाजन आणि मी काही आत्ता जोडली गेलेली नाही हिच्यासोबत, ही माझी बालमैत्रीण आहे. आणि आम्ही लहानपणी म्हणजे किती जवळजवळ 12-13 वर्षाचा असेल दोघी जणी, तेव्हा आम्ही खूप सोबत राहिलेलो. पण त्यानंतर डायरेक्ट 30 ते 35 वर्षांनी आमची भेट झाली. त्यामुळे ती भेटल्यापासून मी खूपच आनंदी आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि तिच्यासोबत मला तुम्ही सगळ्या मैत्रिणी मिळाल्या. आणि मी प्रॉपर्टी डिलिंगचे कामं करते. माझं ऑफिस आहे पाथर्डी अंजना लॉजजवळ ऑफिस आहे माझं. कोणालाही कधी काही प्रॉपर्टीचं काही वाटलं तर मला कॉल करा किंवा ऑफिसला या डायरेक्टली तरी चालेल.
हॅलो, मी हर्षदा सोनटक्के आणि माझा टोटल एक्सपिरियन्स 16-17 वर्षाचा आहे. मी बेसिकली ऑटोमोबाईल फील्ड आणि हॉटेल इंडस्ट्रीशी बिलॉंग करते. तसंच मी आता पर्सनली वास्तू कन्सल्ट म्हणून काम करते आणि त्याच फील्डमध्ये जॉब पण करते. आता या व्यतिरिक्त मी माझ्या लग्नाच्या आधीपासून काही बाकीच्या ॲक्टिव्हिटीज आहे, म्हणजे मी काही मराठी नाटकमध्ये पण काम केलेलं आहे. त्यानंतरून एक नाशिकची एक ॲड केलेली आहे. परत माझे याच पद्धतीचे काही इव्हेंट्स असतात छोटे मोठे, ते मी करत असते. आणि आता रिसेंटली माझी सुष्मिताशी जी फ्रेंडशिप झाली, म्हणजे आता 5-6 महिने होतील, पण आम्ही भेटल्यानंतर अजिबात वाटलं नाही की आमची फ्रेंडशिप आत्ता झालेली आहे. म्हणजे आज तिच्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांना भेटता आलं, तुमच्या सगळ्यांशी मैत्री करता आली, तर मी तिला पण thanks म्हणेल आणि तुम्हाला पण thanks म्हणेल. Thank you so much.
मी जया वैभव पाटील. माझी हाऊसकीपिंग एजन्सी आहे, त्यात लेबर, स्किल अनस्किल लेबर supply करते. बाकी हिच्याशी मैत्री 5-6 वर्षापासून आहे. आता तिच्या थ्रू तुमच्या सगळ्या नवीन मैत्रिणींची ओळख झाली आहे.
ए ये कीर्ती तू. ए ये ना ताई तू.
हो ना. अरे नाही, आवाज लेट होतोय ना म्हणून माहिती. हॅलो, मी सौ आरती शैलेंद्र कचरे. मी काही करत नाही, मी फक्त हाऊसवाईफ आहे.
असं नाही म्हणायचं लगेच.
बाहेर मी काहीच करत नाही, मी फक्त हाऊसवाईफ. आणि गेल्या 2-3 वर्षापासून आमची ओळख आहे. एकाच एरियात राहतो, तर चांगलीच ओळख आहे आमची.
कीर्ती सचिन शिंदे. मी इथेच पाथर्डी फाटा या एरियात राहते. अखिल भारतीय मराठा महासंघाची खजिनदार आहे मी. भाजपमध्ये काहींसोबत काम केलेलं आहे मी पण. आणि स्वामी समर्थ केंद्रामध्ये मी गर्भसंस्काराचे विभाग चालवले आणि 19 वर्षाचा मेकअप आर्टिस्ट आणि याचा पार्लरचा मला एक्सपिरियन्स आहे. मी आता इथे पार्लर टाकलेला आहे. स्वामीच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने माझे क्लायंट भरपूर आहे. घरगुती क्लासच्या निमित्ताने सुद्धा मी क्लासेस सुद्धा घ्यायची, पण आता मुलांकडे बघून मला होईल तसं मी ॲडजस्टमेंट करत असते. तर ताईंच्या सहकार्याने मला असं वाटलं आता तुमच्यामध्ये मला नवीन संधी, मैत्री म्हणून तरी आली तरी भरपूर आहे, बाकी काही नाही. तुमच्या आशीर्वादाने बाकी काही हे नाही मला.
मी आता एक तासाभरापूर्वी कॉल केलेला आहे आणि ती लगेच आली.
अजून दोघी दोघी आपण.
मी स्वाती उमेश भोंडे. सध्या आई ही भूमिका पूर्णपणे पार पाडण्याचा प्रयत्न करते. ATT झालं आहे माझं. हॉबी क्लासेस पण घेत होती मी, पण सध्या मुलांच्या याच्यासाठी.
हॅलो, नमस्कार. माझं नाव रश्मी बांदेकर. आमचं स्वरगंगा भजनी मंडळ आहे आणि ही माझी मैत्रीण आहे. आम्ही 16 वर्ष झाली एकत्र आहोत. आणि गृहिणी आहे.
माझी म्हणजे फाउंडर्स मेंबर. जेव्हा 2008ला आम्ही बचत गटाची संकल्पना करायचं ठरवलं, तेव्हापासून ती आमची मेंबर्स आहे.
रश्मी बांदेकरबद्दल मी तुम्हाला सांगते. रश्मी खरंच खूप कष्टाळू आहे, लाजाळू पण आहे, शांत आहे आणि विशेष म्हणजे ती खूप घरामध्ये बसून काय काय करत असेल. मंगळसूत्राचे वेगवेगळे प्रकारचे डिझाईन ती घरात स्वतः तयार करून सेल करते. किती मोठे बारीक काम येते, सुई दोरा आणि नेकलेस, वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस ती तयार करत असते. त्यानंतर ती बॅग शिवते, पर्स शिवते आणि हार लावते. खूप सुंदर हे काम करते. फक्त थोडं लाजाळू आहे बोलायला, बाकी काही नाही. ती आमची स्वरगंगा भजनी खूप चांगलं काम पण सांभाळते.
आज पहिल्यांदा मी माईकवर बोलते, डेअरिंग करते बोलण्याची आणि सीमाताईमुळे माझी ओळख झाली आहे आणि मी स्वरगंगा भजनी मंडळामध्ये आहे.
माझ्या पोटात उंदरं हे करायला लागले. खाल्लं नाही ना, टिफिन पण नाही खाल्लेलं आज.
नमस्कार, माझे नाव अर्चना मंगेश मगर. मी कॉलेज रोडला राहते. मी ॲज अ प्रोफेशन न्युमरोलॉजिस्ट आहे, टॅरो रिडिंग करते, हीलर आहे आणि माझा छोटासा बिझनेस आहे घरातनंच, साड्यांचा मी बिझनेस पण करते.
बरं, मी Vijaya Kiran ahire. मी ॲक्च्युली ताईने जी संस्था स्थापन केलेली संस्थापिका जी आहे, साई सिद्धी बहुउद्देशीय संस्था जी तू विसरली.
76.
त्याच्यानंतर हौजीचा जो गेम असतो ना तो स्टार्ट केलेला होता आणि त्याच्यामध्ये 2 विनर ठेवलेले होते. मस्त मजा आली ह्या गेममध्ये पण. सगळेजण एकदम सिन्सिअरली त्या हौजीचा गेम खेळत होते आणि 2 विनर ठरलेल्या होत्या, त्यांच्यासाठी पण गिफ्ट ठेवलेलं होतं.
20. नाही लागलाय अजून.
आणि मग फायनली ह्या 2 जणी ज्या होत्या विनर ठरलेल्या, 1 नंबर 2 नंबर काढलेले होते, तर त्यांना गिफ्ट देऊन लगेच त्यांचा
टाकायचे आतमध्ये कुठे कुठे
गिफ्ट देऊन त्यांना ॲप्रिशिएट करण्यात आलं.
खूप खूप स्वागत. टाळ्या, कॉंग्रॅच्युलेशन. भिशीचा फर्स्ट शो आणि माधुरी शिंदे is winner.
आता दोघी जणी.
हो.
एक नंबर पुढचा घ्यायला पाहिजे होता ना? एक नंबर पुढचा घ्यायला पाहिजे होता. दोघी जणी हात लावा, जे काय असेल ते वाटून घ्या. कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन, खूप छान. तुझा दुसरा नंबर आलेला आहे, सेकंड.
त्याच्यानंतर वाढदिवस ज्यांचे असतात, म्हणजे जून जुलै महिन्यामध्ये ज्यांचे बर्थडे होते त्यांचे बर्थडे सेलिब्रेट करण्यात आले. त्यांच्यासाठी केक मागवलेला होता. त्याच्यानंतर टियारा मागवलेला होता आणि अशा प्रकारे त्यांना स्पेशल फील करून दिलेलं होतं. भारी मज्जा वाटते.
तुझे मुबारक खुशियाँ आत्मज्ञान की, तुझे मुबारक खुशियाँ आत्मज्ञान की, तुझको है आनंद में जाकर मिल जाना, तुझको है आनंद में जाकर मिल जाना, तू है सुंदर फूल इस संसार की, तू है सुंदर फूल इस संसार की. Happy birthday to you, happy birthday to dear my friend.
बार बार ये दिन आए, बार बार ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear friend, happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday.
त्याच्यानंतर लकीली भिशीचा नंबर माझा आणि एका ताईंचा नंबर लागलेला होता आणि फर्स्ट जे आहे भिशीचा नंबर लागल्यामुळे मी तर एकदम एक्सायटेड होते, खूप हॅपी होते की मी पहिल्यांदाच भिशी लावली आणि पहिला नंबर पण लागला, असं पैसे मिळाले. <laughs> त्याच्यानंतर सगळ्यांनी ग्रुपचे फोटोज वगैरे काढून घेतले, ग्रुपचा व्हिडिओ वगैरे बनवून घेतला पूर्ण ग्रुपमधला. फोटो सेशन वगैरे झाल्यानंतर जो होता तो डान्सचा प्रोग्राम होता. थोडंसं एन्जॉयमेंट तर गरजेची आहे ना आता, स्वतः आनंदात म्हणजे थोडंसं स्वतःसाठी एक मी टाईम काढलेलाच आहे, तर थोडं एन्जॉय करणं पण गरजेचं होतं. सगळ्यांनी डान्स वगैरे केला मग.
त्याच्यानंतर सगळ्यांनी एक रील बनवायचा होता इन्स्टासाठी, त्याच्यामुळे सगळ्यांनी पोज वगैरे दिल्या, साडीच्या पोज वगैरे देऊन मस्त इन्स्टासाठी रील बनवून घेतला. इथे तर मी सॉन्ग टाकू नाही शकले त्या याच्यामध्ये, कारण की मला अलाउड नाही आहे माझ्या चॅनलला. बट इन्स्टासाठी सगळ्यांनी व्हिडिओ बनवून घेतला आणि तो इन्स्टाला नंतर मग सॉन्ग वगैरे ॲड करून तो टाकून देतील रील. एन्जॉय करत होत्या बायका सगळ्या बिचाऱ्या.
मावशी, मावशी. काकू, काकू सरका, काकू सरका.
या ना इकडे पळत, त्या तिकडे गेल्या, तुम्ही इकडे यायचं. थोडस दम धरा. नाही नाही नाही, नाही. मध्ये असं छान आलं.
हा, ते गाणं टाका.
गाणं टाका.
हा, मध्ये मध्ये.
काकू, मावशी.
ही पोस्ट झालं ना? ही पोस्ट करा ना कोणीतरी, आपला लोगो ती कळलं ना.
तसं नव्हतं बनवायचं. सगळ्या
आणि आता एवढे सगळे गेम्स खेळलो, त्याच्यानंतर एवढं नाचलो वगैरे, तर दमलो तर होतोच. मग आता पेटपूजा करायचा टाईम होता, त्याच्यामुळे जर पावभाजीचा बेत होता ठेवलेला, तर सगळेजण बसले होते खायला. आणि thank you Sushmita ताई आणि बाकी सगळ्या प्रिटी वुमन्स की सगळ्यांच्या एफर्ट्समुळे हा कार्यक्रम खूप सुंदर झाला, खूप खूप छान झाला. आणि मला लकीली फर्स्ट
प्रिटी वुमन्स
भिशीचा नंबरही लागला, त्याच्यामुळे मी पण खुश होते. तर असेच माझे जे ब्लॉग्स आहेत ना ते कंटिन्यू बघत चला. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि टेक केअर, काळजी घ्या तुमचीही, परिवाराचीही, आणि हॅप्पी रहा ऑलवेज.
आली मी आता समोरून परत. यस. विद्याताई.